श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड घेतलेलं आहे. मी दोन कलरचे कापड घेतलेले आहे, त्याचाच वापर करून आपण खूप छान असे आज ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, हे मी एक ताट घेतलेलं आहे. याच्या आपण गोलवेड्यावरती खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. ही मार्किंग आपण सर्व बाजूनी अर्धा अर्धा इंच किंवा एक एक इंच जास्त सोडायचे आहे. आपण याला फ्रिल तयार करणार आहोत किंवा साईडनी जी डिझाईन तयार करणार आहोत त्यासाठी आपण साईडला थोडं थोडं कापड जास्त सोडायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करायचा आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण हा गोलाकार कट करून घेतलेला आहे. आता हे जे ब्लाऊज पीसचं कापड आहे याच्या आपण पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. या पट्ट्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. मी येथे 5-5 इंचाच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. हे पहा, या मापाची आपण 5 इंचाची पट्टी कट करायची आहे व या पट्ट्या एकमेकींना नंतरनं जोडून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपल्या ताटावरचे रुमाल तयार करता येतात. तुम्ही येथे वेल्वेटचं कापडसुद्धा वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती पाटावरचे रुमाल, त्याचबरोबर ताटावरचे रुमाल आणि पाटाव अंथरण्यासाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर असे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. रुखवतासाठी केळीचे पान, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे आपण सर्व पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि एक गोलाकार कट केलेला आहे. आपण याला येथे डिझाईनसाठी लेसचा वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेसचा कलर घेऊ शकता. हे पहा, या ज्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत त्या एकमेकींना आपण जोडून घ्यायच्या आहेत व त्या एक साईडने आपण शिवून घ्यायच्या आहेत डबल फोल्ड करून, म्हणजे या कापडाचे धागे निघणार नाहीत व आपला ताटावरचा रुमाल हा खूप छान दिसतो व त्याची फिनिशिंगही खूप छान दिसते. हे पहा, असं आपण हे टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता आपण याची एक साईड डबल फोल्ड करून घ्यायची आहे. हे अशी डबल फोल्ड करायची आहे व याला टीप देऊन घ्यायची आहे. ह्या संपूर्ण किनारीला टीप द्यायची आहे. हे कापड आपण झालरसाठी वापरणार आहोत. खूप छान अशी फ्रिल तयार करणार आहोत, त्यासाठी हे कापड आपण वापरत आहोत. आपली संपूर्ण कापडाला ही टीप अशी देऊन झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, कमी वेळामध्ये खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. असे रुमाल आपण रुखवतावर ठेवण्यासाठी वापरतो, नैवेद्याच्या ताटावर ठेवण्यासाठी वापरतो. असे रुमाल आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ही लेस आहे. या लेसचा वापर करून आपण याला डिझाईन करणार आहोत. येथे आपण निळ्या कलरची लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरची लेस घेऊ शकता, गोल्डन किंवा तुमच्याकडे जी अवेलेबल लेस असेल ती तुम्ही येथे घेऊन वापरू शकता. आपण या लेस येथे 4 ठिकाणी लावणार आहोत. हे पहा, ही अशी उभी आडवी व त्याच्या साईडने सुद्धा आपण ही लेस येथे शिवून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, आपण ताटावरचे रुमाल हे विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे शिवायचे याचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर रुमालाचे सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व रुमालाचे व्हिडिओ एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, हे आपण 3 ठिकाणी लेस बसवलेली आहे. आता चौथ्या ठिकाणी सुद्धा आपण ही लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे आपली डिझाईन तयार होणार आहे. तुम्ही यावरती येथे मधोमध एखादे कापडसुद्धा शिवू शकता व त्याच्या साईडने लेस लावू शकता. तशी ही डिझाईन मी आधी केलेली आहे, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तशा रुमालाचे. आपण आता याला साईडने झालर तयार करूया. याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे खूप सोप्या पद्धतीने. आपण आता हे कापड एकसारखं करून घेतलेलं आहे व ते दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. त्याला डबल फोल्ड करून टिप देऊन घेतलेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण थोडे थोडे अंतर सोडून हे अशी फ्रिल तयार करून घ्यायची आहे, म्हणजे याच्या चुन्या खूप छान दिसतात व आपले ताटावरच्या रुमालाची झालरही खूप छान दिसते, त्याची डिझाईनही खूप छान दिसते व फिनिशिंगही खूप छान दिसते. यासाठी आपण डबल फोल्ड अशी द्यायची आहे, अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत थोड्या थोड्या अंतरावरती. अंतर हे थोडं थोडं ठेवायचं आहे, खूप जास्त अंतर ठेवायचं नाही आहे, म्हणजे चुन्या दिसताना खूप छान अशा दिसतात. हे आपल्या संपूर्ण रुमालाला चुन्या देऊन झालेले आहेत. आता आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेणार आहोत व ते डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ते शिवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण कट केले एक्स्ट्राचं व हे डबल फोल्ड करून शिवून घेतलेलं आहे. आता आपण याची दोन टोके एकमेकांवरती ठेवून शिवून घेणार आहोत. हे पहा, आपण जिथून फ्रिल शिवून घेतली व जिथे शेवट झाला आहे ती टोके एकमेकांवरती ठेवून हे आपण असे शिवून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने खूप छान असा ताटावरचा रुमाल आज आपण इथे शिवलेला आहे. तुमच्याकडे घरामध्ये तुम्हाला न लागणारा ब्लाऊज पीस असेल तर त्याचाही वापर करून तुम्ही खूप छान असा ताटावरचा रुमाल शिवू शकता. हे पहा, आपण हा रुमाल ताटावर ठेवून पाहूया. असा आपण हा ताटावर रुमाल ठेवलेला आहे. खूप छान असा रुमाल आपला तयार झालेला आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आपण लग्न समारंभीसुद्धा असा रुमाल वापरू शकतो किंवा नैवेद्याच्या ताटावरसुद्धा हा रुमाल ठेवू शकतो. अजून आपण इतर ठिकाणीसुद्धा या रुमालाचा वापर करू शकतो. खूप छान असा रुमाल तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.